नमस्कार मित्रांनो, Law Talks Marathi या आपल्या कायदेशीर माहितीच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या कायदेशीर मुद्द्याबाबत माहिती घेणार आहोत. उच्च न्यायालयानं जर जामीन मंजूर केलेला असेल तर तो जामीन मॅजिस्ट्रेट हा रद्द करू शकतो का? हा विषय सामान्य नागरिकांपासून ते वकिलांपर्यंत सगळ्यांसाठी उपयुक्त आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जामीन मंजूर आणि रद्द करण्याचा अधिकार नेमका कोणाकडे असतो? भारतीय दंड प्रक्रिया संहितेनुसार जामीन मंजूर करण्यासाठी आणि रद्द करण्यासाठी काही महत्त्वाची कलम आहेत. कलम चारशे सदतीस मॅजिस्ट्रेट कोणत्या परिस्थितीत जामीन मंजूर करू शकतो हे सांगतं. कलम चारशे एकोणचाळीस उच्च न्यायालय आणि सत्र न्यायालयाला जामीन मंजूर करण्यासोबतच तो रद्द करण्याचाही विशेष अधिकार देतं. म्हणजे जर मॅजिस्ट्रेटनं कोणाला जामीन दिला असेल तरीही उच्च न्यायालय किंवा सत्र न्यायालय तो रद्द करू शकतं. आता बघूयात मॅजिस्ट्रेटकडं जामीन रद्द करण्याचा अधिकार हा कधी असतो. सामान्यतः मॅजिस्ट्रेट उच्च न्यायालयानं मंजूर केलेला जामीन रद्द करू शकत नाही, पण जर उच्च न्यायालयानं आपल्या जामीन आदेशात स्पष्टपणे नमूद केलं असेल की जामिनाच्या अटींचं उल्लंघन झाल्यास मॅजिस्ट्रेट जामीन रद्द करू शकतो, तर मॅजिस्ट्रेटला जामीन रद्द करण्याचा पूर्ण अधिकार मिळतो. अलीकडंच केरळ उच्च न्यायालयानं एक महत्त्वाचा निर्णय दिला. आरोपीला उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केलेला होता, पण त्यानं जामिनाच्या अटींचं उल्लंघन केलं, त्यामुळं मॅजिस्ट्रेटनं त्याला जामीन रद्द त्याचा जामीन रद्द केला. यावर आरोपीनं उच्च न्यायालयात दाद मागितली. उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं, जर जामीन मंजूर करताना मॅजिस्ट्रेटला रद्द करण्याचा अधिकार दिला असेल तर तो वैध आहे. म्हणजेच जामीन मिळाला म्हणजे कायमचा मिळाला असं नाही. जर अटी मोडल्या तर जामीन हा रद्द होऊ शकतो. आरोपी किंवा तक्रारदार हे काय करू शकतात? जर आरोपी जर तुम्ही आरोपी असाल तर जामिनाच्या अटींचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. साक्षीदारांना धमकवू नका, पुरावे नष्ट करू नका. जर जामीन रद्द झाला तर सर्वोच्च न्यायालयात अपील करण्याचा पर्याय हा उपलब्ध असतो. जर तुम्ही तक्रारदार असाल, जर आरोपीनं जामिनाच्या अटी मोडल्या तर तुम्ही उच्च न्यायालयात जामीन रद्द करण्याची विनंती करू शकता. यासाठी सरकारी वकिलांमार्फत किंवा स्वतःच्या वकिलामार्फत अर्ज करता येतो. तर मित्रांनो, उच्च न्यायालयानं मंजूर केलेला जामीन हा मॅजिस्ट्रेट रद्द करू शकतो, पण फक्त तेवढ्याच परिस्थितीत जेव्हा उच्च न्यायालयानं तसा स्पष्ट आदेश दिलेला असेल. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुमच्या याबाबतच्या काही शंका असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.